कृष्णशिळेपासून साकारलेले हेमाडपंथ शैलींना पुनर्जीवित करीत आई तुळजाभवानी मातेचे ठाण्यातील पाचपाखाडी परिसरामध्ये भव्यदिव्य असं मंदिर साकारलं असून येत्या अठ्ठावीस ते तीस एप्रिल दरम्यान विविध धार्मिक उपक्रम राबवित हे मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात येणार आहे. महाराष्ट्र क्षात्रतेजाची स्फूर्तिदेवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजे श्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता म्हणजे आदिशक्ती आई तुळजाभवानी. देशातील एकावन्न शक्तिपीठांपैकी अन् महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे पूर्ण शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठाचे एक रूप ठाण्यात साकारले आहे. आई भगवतीचे ठाण्याच्या गणेशवाडी पाचपाखाडी येथे असलेल्या मंदिराचा नव्याने जीर्णोद्धार येथे करण्यात आला आहे. साधारणतः पंचवीस ते तीस वर्षांपूर्वी बांधलेले हे मंदिर होतं. तुळजापूर येथे आई तुळजाभवानीच्या मूर्तीची गळाभेट घडवून आणलेल्या मूर्तीची दोन हजार चार रोजी विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. मात्र या देवीचे विद्यमान स्थितीमधील हे मंदिर जीर्ण होत चालले होते. शिवाय भविष्यातील वाढणारी वाहतूक पाहून डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी या मंदिराची नव्याने उभारणी केली आहे. काळ्या पाषाणातूनच म्हणजेच कृष्णशिळेतून हे मंदिर साकारले जावे. या मंदिरात आल्यानंतर तुळजापूरच्या मंदिराचा अलवार स्पर्श जाणवावा अशी मनस्वी इच्छा डॉ. जितेंद्र आव्हाड यांची होती आणि या इच्छेतून थेट तमिळनाडूचे सेलम आणि आंध्र प्रदेशातील विजयवाडा ठा गाठण्यात आले. येथील दगडखाणीतून कृष्णशिळा शिवशंकराचे स्थान असलेल्या कर्नाटकामधील मुरुडेश्वर येथे आणण्यात आले. एसेंट क्रिएटिव्हचे संदीप लोट यांच्या सल्ल्यानुसार वास्तुविशारद संजय बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली दानश्री शिल्पकला केंद्राचे मंजुनाथ देवाडिगा यांनी या कृष्णशिळांना आकार देण्यास सुरुवात केली. शिखर, कळश, नवग्रह, दगडी स्तंभ, आकर्षक कलाकुसर, हत्ती या कृष्णशिळेतून साकारून ठाण्यात आणण्यात आले. काही शिळांना ठाण्यातच आकार दिला गेला अन प्रत्यक्ष मंदिर आकाराला येण्यास प्रारंभ झाला. सुमारे दोन हजार टन काळ्या पाषाणाचा वापर करून तेहतीस फुटांचा कलश आणि त्यासमोर नवग्रह, प्रवेश कळश, सव्वीस स्तंभ, वीस गजमुखांची आरास, मंदिरासमोर हवनकुंड, एकशे आठ दिव्यांची दीपमाळ आदींनी सुसज्ज असे हे मंदिर आता साकारले आहे. लोप पावत चाललेल्या हेमाडपंथी शैलीला पुनर्जीवित करत हे मंदिर साकारले आहे. पाषाणाव्यतिरिक्त अन्य साधनांचा वापर न करता हे मंदिर उभे केले आहे. येत्या अठ्ठावीस एप्रिल ते तीस एप्रिल दरम्यान विविध प्रकारचे धार्मिक उपक्रम राबवित भव्य दिव्य असा मंदिराचा षोडशोपचार पद्धतीने पूजा विधी सोहळा करत हे मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात येणार आहे. याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार आणि सौभाग्यवती प्रतिभाताई पवार यांच्या उपस्थितीमध्ये या मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे.